उत्तर प्रदेशमधील अँटी रोमिओ स्क्वॉडचा मुद्दा वादात असताना आता प्रसिद्ध वकील Prashant Bhushan यांनी या वादामध्ये उडी घेतली आहे. रोमिओ नव्हे तर पुराण काळात श्रीकृष्णच महिलांची छेड काढायचा असं ट्विट करून Prashant Bhushan यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. तसंच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अँटी रोमिओ स्क्वॉडचं नामकरण अँटी श्रीकृष्ण स्क्वॉड करून दाखवावं असं आव्हानही त्यांनी दिलंय. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी योगी आदित्यनाथ यांची निवड झाली, त्यानंतर त्यांनी अँटी रोमिओ पथकांची स्थापना केली. मुलींची छेड काढणाऱ्यांचा बंदोबस्त करण्याचं काम हे पथक करत आहे. मात्र हे पथक सहमतीने एकत्र फिरणाऱ्या मुलामुलींनाही त्रास देत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे हे पथक आता टीकेच्या केंद्रस्थानी सापडले आहे. या ट्विटमध्ये Prashant Bhushan नेमकं काय म्हणतात तर रोमिओने संपूर्ण आयुष्यात केवळ एकाच मुलीवर प्रेम केलं, मात्र पुराण काळात श्रीकृष्णाने अनेक मुलींची छेड काढली होती असं म्हणतात Prashant Bhushan आणि त्यामुळेच आता एक नवीन वाद समोर येतोय. तेव्हा युपीत आदित्यनाथांनी स्क्वॉडचं नाव अँटी श्रीकृष्ण स्क्वॉड करून दाखवावं असं देखील Prashant Bhushan यांनी म्हटलंय.